गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिजबाला, हे गाणे कानावर पडते तो दिवस असतो दहीहंडीचा. कृष्ण जन्माष्टमी दुसरा दिवस. संपूर्ण भारतातच नव्हे तर परदेशातही हा सण मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा होतो. सामान्य माणसे ह्या उत्सवात थर लावून मोठमोठ्या दहीहंडी फोडतात. ते पाहून जन्मतः शारीरिक अपंगत्व घेऊन जन्माला आलेल्या मुलामुलींना या उत्सवाचा भाग व्हायचा असतो, आनंद लुटायचा असतो. गेली अनेक वर्षे कोपरखैरणे येथील आरंभ फाउंडेशन ही सामाजिक संस्था हा आनंद त्या मुलामुलींना देण्याचे काम करीत आहे. वर्षभरात येणारे सर्व सण उत्सव दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत साजरे केले जातात. वार्षिक स्नेहसंमेलन, वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या आनंदाने धूमधामाने येथे साजरा होत असतात. असाच कृष्ण जन्माष्टमी सोहळा व दहीहंडी उत्सव आरंभ फाउंडेशन शाळेत साजरा झाला. कृष्ण कन्हैयाची भक्तिपूर्ण पूजा करून शाळेच्या आवारात दहीहंडी बांधण्यात आली होती. गोविंदा आरारेच्या गाण्यावर ही मुले मुली थिरकताना त्यांचा उत्साह ओसांडून वाहत होता. संस्थेच्या मुख्य राखी पंडित व त्यांचे सहकारी शिक्षिका ही टीम या दिव्यांगांना आत्मविश्वास देण्याचे व त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याचे पुण्याचे काम करीत आहेत. न्यूजशाही संपादक अनिलकुमार उबाळे यांनी या आनंदोत्सवात सहभागी होत या उत्सवाचे क्षण टिपले. जवळपास 70 दिव्यांग मुले मुली येथे शिक्षण, प्रशिक्षण, फिजिओथेरपी, मानसोपचार अशा विविध सेवांचा लाभ घेत आहेत. लोकदेणगीतून सर्व खर्च चालवला जात आहे. दानशूर व्यक्तींना न्यूजशाही या माध्यमातून आवाहन करीत आहे, आपण या संस्थेला जमेल तेवढी जमेल तशी आर्थिक मदत देणगी स्वरूपात करावी.
ह्याला घे आतमध्ये.
आणि.
चल उतर खाली, उतर.
इधर देखो इधर. ए, कितने? हा, फोड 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 त्याच्यावर. हा.